नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव बीड जिल्ह्यातील पवनसूत ट्रेडिंग कंपनी सुडीफाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभारा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे या ठिकाणी नवीन हरभरा पाच हजार सातशे ते पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी